गाणं आणि मेंटल हेल्थ हे अ, एकमेक एकमेकांशी खूप कनेक्टेड आहे, ते सगळ्यांनाच माहिती आहे. अ, गाण्यामुळे आपली एकाग्रता वाढवणं किंवा कोणत्याही स्ट्रेस मध्ये आपण असतानासुद्धा एखादं गाणं आपल्याला शांत करतं किंवा एखादं म्युझिक आपल्याला शांत करतं, भले ते शास्त्रीय संगीत असेल किंवा डिवोशनल म्युझिक असेल किंवा कोणतंही म्युझिक असेल की जे आपल्याला मेंटल स्ट्रेसमधनं शांत करू शकतं. आणि अ, आज आम्ही जी कन्सेप्ट इथे सादर करणार आहोत Amrutanubhav, याच्यामध्ये वेग विविध संतांच्या रचना आहेत आणि ते सुद्धा शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य <clears throat> किंवा आपण म्हणतो की अम, औषध या विषयावरचं काही अ, अ, काही रचना आहेत. संतांनी भरपूर अ, प्रमाणात साहित्य लिहिलेलं आहे, फक्त एका विषयावरच नाही, खूप विषयावर आहे. आणि त्याच्यातली आज आम्ही निवडक गाणी Amrutanubhav ह्या कन्सेप्टच्या माध्यमातून सादर करणार आहोत. नेहमीच आम्ही अ, जेव्हा एखादा कार्यक्रम सादर करतो, एखादी अ, गाणं परफॉर्म करतो, तेव्हा एक आनंद असतो, उत्साह असतोच कायम. पण आजची कन्सेप्ट ही फार वेगळी आहे, फार जबाबदारीची आहे असं मी म्हणेन. आणि खूप दिग्गज अ, व्यक्ती इथे येणार आहेत आज आणि अ, त्यांच्यासमोर हे आम्हाला सादर करायचं आहे. तर अ, मला असं वाटतं की फार उत्साह आहे, थोडं दडपण आहे, पण अ, अ, एकंदरीत ही कन्सेप्ट अशी अशा पद्धतीने कधी पाहायला मिळत नाही, तर त्यामुळे आम्हाला अ, आज आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
अ, आम्हाला दोघांनाही संतरचना कायमच गायला खूप आवडतं, कारण आमचं दोघांचं ते खूप लाडकं जॉनर आहे असं म्हणू शकतो.
हो.
आणि जसं प्रथमेश म्हणाला की गाणं आणि मेंटल हेल्थ किंवा म्युझिक आणि मेंटल हेल्थ हे एकमेकांशी खूप कनेक्टेड आहे, तसं थोडं अध्यात्म आणि मेंटल हेल्थ पण कनेक्टेड आहे, कारण आपल्याकडे अशी अनेक स्तोत्र आहेत ज्याच्यामध्ये आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांसाठी उपचार म्हणून श्लोक दिलेले आहेत.
हम्म.
तर इतक्या डीपमध्ये आपल्या मेंटल आणि काय म्हणू आपण इन जनरल ओव्हरऑल हेल्थचा विचार करून आपल्या पूर्वजांनी एवढं सगळं केलंय. आणि त्याचाच एक भाग मला असं वाटतं की संतरचना आहेत, कारण अनेक संतरचना असा अशा आहेत ज्या आपल आपण मानसिकरित्या खंबीर राहण्यासाठी किंवा आपलं आपली ताकद वाढवण्यासाठी खूप आपल्यावर परिणाम करतात. आणि त्यातल्याच काही संतरचना आज आम्ही सादर करणार आहोत. त्यामुळे खरंच खूप छान वाटतं आणि खूप अ, काय म्हणतो आपण समाधान वाटतंय.
येस. संगीतोपचाराचा पण एक भाग आहे. अ, जसंही म्हणाले की स्तोत्रांमुळे काही अ, अ, म्हणजे व्याधी बरं हो होण्यासाठी काही विशिष्ट स्तोत्र आहेत, तशी संगीतोपचार पद्धती पण आहे, म्हणजे म्युझिक थेरपी, की जे विशिष्ट अ, व्याधीवर उपाय म्हणून वि- अ, विशिष्ट र- प्रकारचा राग अ, किंवा म्युझिक ऐकवलं जातं, सातत्याने ऐकवलं जातं, ज्याच्यामुळे अ, अ, पेशंटला रिलीफ मिळतो. असं पण काही गोष्टी आहेत. सो हे खूप कनेक्टेड आहे आणि ही अ, मला असं वाटतं की फार रेअरली अशी कन्सेप्ट म्हणजे ऑन स्टेज सादर केली जाते, कारण एकतर थोडंसं हा हे अ, काय म्हणूया आपण परफॉर्म करायला किंवा प्रेझेंट करायला जड आहे, पण असं असूनसुद्धा आज खूप लोकं आलेली आहेत हा कार्यक्रम ऐकायला.
कॉन्सेप्ट. हम्म.
तर मला असं वाटतं की हा मुद्दामून मेन्शन करेन की सकाळचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, कारण लोकांना अशा पद्धतीची छान म्हणजे छान खुराकची सवय लावल्यामुळे लोक अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला आवर्जून येत आहेत.
हो.
त्यामुळे आम्हाला हो
खूप अनकॉमन कॉन्सेप्ट आहे ही, त्यामुळे एक्साइटमेंट पण आहे आणि त्याचं एक वेगळं समाधान पण आहे की एका वेगळ्या कॉन्सेप्टमध्ये आम्ही गातोय.
येस. आणि योगायोग असा आहे की येत्या एक जानेवारीला सकाळचा चौऱ्याण्णववा वर्धापन दिन पण आहे आणि अगदीच जवळ आला आहे आता, महिन्याभरावर ऑलमोस्ट. तर त्या निमित्ताने पण आम्हाला ह्या कार्यक्रमात गायला मिळतं आहे, याचा खूप आनंद होतो आहे. आणि सकाळ सम हां सकाळ समूहाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
सकाळला खूप, हां, सकाळ समूहाला आमच्या दोघांकडनं खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.